महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत अतिशय महत्त्वाच्या हालचाली घडताना दिसत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत जोरदार हालचाली घडत आहेत. मविआत जागा वाटपावरून ठाकरे गट आणि काँग्रेसकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. ठाकरे गटाला 48 पैकी 23 जागांवर निवडणूक लढवायची आहे, तर महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांचा त्याला विरोध आहे. महाविकास आघाडीत समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरावा असं काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील काँग्रेस नेते आणि ठाकरे गटात शाब्दिक संघर्ष होताना दिसतोय. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीत महत्त्वाच्या आणि मोलाच्या हालचाली घडतायत. महाराष्ट्र, झारखंड राज्यात आघाडीची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत जोरदार घडामोडी सुरू आहेत. एकीकडे राजकीय गोटात एवढ्या सगळ्या घडामोडी सुरू असताना महाविकास आघाडीची 31 डिसेंबरला महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. तसंच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्याबाबत चर्चा होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील तीनही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याबाबतचा निर्णय महाराष्ट्रातच होण्याची शक्यता आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra news 24.